मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील यांनी सरकारला चोवीस डिसेंबरची डेडलाईन दिली आहे आणि त्यामुळे सरकारच्या हालचालींना आता वेग आलाय. एकीकडे विशेष अधिवेशन बोलावून हा प्रश्न निकाली काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरांगे पाटील यांना दिलंय, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ एकमेकांवर टीका करायचं मात्र काही सोडत नाहीये. आणि यावरच सरकारमधील शिवसेनेच्या मंत्र्याने जरांगे पाटील आणि छगन भुजबळांना एक मोलाचा सल्लाच दिलाय. मराठा आरक्षणावरून दोन्ही समाजांमध्ये दरी वाढवण्याचं काम सुरू आहे. मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांनी दोन्ही समाजात तेढ वाढवणारी वक्तव्य टाळावीत असं आवाहन मंत्री उदय सामंत यांनी केलंय. काय म्हणालेत उदय सामंत, पहा.
दोघांनाही हात जोडून विनंती आहे की समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, कारण शेवटी ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, हे सगळे एकत्र आजपर्यंत राहण्याची परंपरा ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्याच्यामध्ये कुठं वाद निर्माण व्हावं अशी वक्तव्य टाळली गेली पाहिजेत. आणि ओबीसी बांधवांना देखील मी सांगू शकतो की ओबीसींचं कसलंही आरक्षण, कुठच्याही पद्धतीचं आरक्षण हे त्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, कुठेही कमी होणार नाही. तर बोलू शकतो, जरांगेंना मी जी काही विनंती करायची आहे ते मी गिरीश भाऊनी केलेली आहे. त्यांचे जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो, जी सगळ्यांनाच माहिती आहे, इथे सगळ्यांना माहिती असेल की आपल्याकडे जे दाखला दिला जातो त्या वडिलांच्या रक्तसंबंधाला दिला जातो आणि त्या रक्तसंबंधातल्या सगळ्या लोकांना दाखला देण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. हे मी स्वतः त्यांना परवा देखील सांगितलेलं आहे. आता सगळ्याच गोष्टी मी इथे सांगत नाही, परंतु त्याच्यातनं ते समजूतदारपणे मार्ग काढतील याची खात्री.